आहे. या ठिकाणी मुक्ताई सरस या प्रदर्शनाच्या ठिकाणी हे सगळे मान्यवर आहेत. खासदार उन्मेष दादा पाटील, त्यांच्या समवेत जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद सर, पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी सर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित आणि ॲडिशनल SP Shri Ashok Nakhate sir या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण या ठिकाणी स्क्रीनवरती बघू शकता, फीत कापून या ठिकाणी उद्घाटन होत आहे मुक्ताई सरसचं. दीप प्रज्वलन त्या ठिकाणी केलं जात आहे. तब्बल 250 स्टॉल या मुक्ताई सरसमध्ये आहेत बचत गटांचे आणि विशेष म्हणजे या बचत गटांना या ठिकाणी ही संधी, हे स्टॉल्स त्यांना आपण दिलेले आहेत. या बचत गटांनी जेही काही निर्मिती केली आहे, जीही त्यांची सेवा आहे, ती या माध्यमातून जळगावकरांपर्यंत पोहोचणार आहेत. मुक्ताई सरस जळगाव जिल्हा परिषदेच्या वतीनं या ठिकाणी हे आयोजन, 250 बचत गटांचा यामध्ये समावेश. हे स्टॉल्स धारक जे या ठिकाणी आहेत, सगळ्यांचे बचत गट आहेत आणि विविध त्यांची प्रोडक्ट्स घेऊन ते या ठिकाणी आलेले आहेत. आज आत्ता या क्षणी फीत कापून त्याचं उद्घाटन आणि दीप प्रज्वलनाने या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन होत आहे. मुक्ताई सरसला अवश्य भेट द्या, दिवसभर हे स्टॉल्स आपल्यासाठी असणार आहेत. आणि महाराष्ट्र राज्य शासनाच्या पुढाकारामधून सांस्कृतिक कला संचालनालय आणि जळगाव जिल्हा प्रशासनाच्या वतीनं अतिशय सुंदर अशा या महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन, आज त्याचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते अवघ्या काही मिनिटात होणार आहे.
आपल्या बचत गटाच्या प्रतिनिधी या कोणीतरी एक, उमेदचा एक कोणीतरी या.
आत्ता फीत कापून आणि दीप प्रज्वलनाने उद्घाटन झालेलं आहे मुक्ताई सरसचं. मान्यवर या मंचावरती येतील आणि आपण सगळेजण या मंचाच्या दिशेने येतील. आपल्या जळगावचे खासदार त्यांनी त्या ठिकाणी स्टॉल्सना भेट दिल्यानंतर ते ज्यावेळेला इथे येतील त्या क्षणात रोजगार उपलब्ध झालेला आहे.
ए अर्जुन,
250 स्टॉल या ठिकाणी आपण सगळे उद्यापासून भेट देऊ शकतो, आत्ता या क्षणापासून सुद्धा भेट देऊ शकतो, पण अर्थातच या मंचावरचं हे सादरीकरण आत्ता जे होणार आहे त्या आधी नाही.
हो ते काढून घे, ते पॅकिंग करून देऊन द्या वाटलं बरोबर.
आत्ता तरी औपचारिक उद्घाटन झालेलं आहे. विविध लोककला या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना अनुभवायला मिळणार आहेत.
कुठून आले? बनाना
जळगाव सुद्धा सांस्कृतिक त्यांचं जे क्षेत्र आहे, आपलं जे क्षेत्र आहे, या आयोजनाच्या माध्यमातून जळगाव जिल्हा प्रशासनाने अत्यंत सुंदर असं या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे.
टेस्ट करो, हम लोग ऑलवेज टेस्ट करते हैं. स्वतः केलेले प्रोडक्ट.
आणि या ठिकाणी जी बैठक व्यवस्था आहे, आज पहिलाच दिवस आहे.
अजून एक मीठ बनाना ये पावडर पावडर इडली वगैरे करायला तेच आहे. देखो सर, हम लोग ये खाते हैं, देतो ना घेते बनाना.
आज आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र सरकारच्या वतीनं राज्यभरातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये महासंस्कृती महोत्सव आणि त्याचबरोबर उमेद अभियानाअंतर्गत बचत गटाच्यासाठीची चळवळीला चालना देणारा एक चळवळ आपण ज्याला म्हणू की जेणेकरून एका बाजूला सांस्कृतिक आणि दुसऱ्या बाजूला बचत गट यांना चालना देणाऱ्या महोत्सवाचं आयोजन केलं आहे. तर सुरुवात आज कमी वेळेत नियोजन केलं आहे. निश्चितच एक चांगला प्लॅटफॉर्म जळगाव जिल्ह्यावासियांसाठी, बचत गटासाठी आणि महासंस्कृतीच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांपासून तर वेगवेगळ्या पद्धतीने नियोजन केलंय. मी मनापासून व्होकल फॉर लोकल, आपण स्थानिक उत्पादनांना चालना दिली पाहिजे.